हातात बंदूक नाचवत हवेत गोळीबार करून दहशत पसरवणाऱ्या गुंडांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी केलं जेरबंद. सोशल मीडियावर व्हायरल झालेले हे व्हिडिओ बघून कोणाचाही थरकाप उडेल. मात्र पिंपरी चिंचवड शहरातील दिवसाढवळ्या खुलेआम हातात शस्त्र आणि बंदुका नाचवणाऱ्या या गुंडांना पोलिसांच्या अजिबात भीती वाटत नाही का, असा प्रश्न उपस्थित करणारे आहेत. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओची तपासणी करून चिखली पोलीस आणि दरोडा विरोधी पथकानं तत्काळ या गावगुंडांना शोधून त्यांच्या मुसक्या आवळाव्या. मात्र पिंपरी चिंचवड शहरात अशा प्रकारे हैदोस घालणारा या 5 आरोपींपैकी केवळ एकच गुंड सध्या पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. त्याचं नाव कुणाल रमेश साठे असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर इतर गुंडांचा आपण शोध घेत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान पुढील तपास चालू असून चिखली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंके अधिक माहिती देताना.
चिखली पोलीस स्टेशन हद्दीमधील भीमशक्तीनगर परिसरामध्ये काही लोकांनी एका लोकांनी हातात पिस्टल घेऊन ट्रिपल सीट दुचाकीवर बसून एकाने व्हिडिओ काढला होता त्यांचा आणि तो व्हिडिओ त्यांनी इंस्टाग्रामवर पाठवलेला होता. तो आम्हाला माहिती प्राप्त झाल्याने सदरची कारवाई खंडणी विरोधी पथक पिंपरी चिंचवड यांनी केली आणि ती काय त्या बाबतची माहिती त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला दिली असता आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्हा दाखल करून त्यातील एक आरोपी आहे तो अटक केलेला आहे, दुसरा आरोपी ज्युवेनाल आहे आणि 2 आरोपी वॉन्टेड आहेत. त्यांचा शोध चालू आहे. लवकरात लवकर अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत. आमचं सर्वसामान्य जनतेला आव्हान आहे की अशा प्रकारचं गैरकृत्य त्यांच्याकडून होता कामा नये आणि जर का ते गैरकृत्य होणार असेल तर त्याच्यावर पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई करेल, कडक कारवाई करेल आणि जर का कोणाला अशा प्रकारचे कोणी गैरकृत्य करताना दिसून आलं तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, म्हणजे त्यांच्यावर कडक कारवाई करता येईल.